नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर मम्मी बघा पावभाजी केली मम्मीनी आणि एकटीच खात बसली. मला तर काही दिलेलंच नाही.
खरं सांगायचं, तुला दिलंय का नाही?
नाही नाही दिलंय मला पण, हे बघा मला पण वाढलेलं आहे.
मग
पण तुम्हाला काय नवीन दिसतंय का?
<laughs>
इकडे बघ, इकडे बघ ना. तर तुम्ही हा नवीन म्हणजे तुम्ही बघू शकता की मम्मीला फायनली ढापण लागलेलं आहे.
काय नवीन दिसणार आहे? <laughs>
त्याचा ब्लॉग बनवायचा होता पण आम्ही असल्या गडबडीत गेलो की तो ब्लॉग बनवायचा विसरून गेलो. चालतंय, काय विषय नाही.
जाऊ दे, सगळ्यांनी या पावभाजी खायला.
हा, सगळ्यांनी पावभाजी खायला या. आणि मम्मीवर हा चष्मा कसा वाटतोय बघा, सांगा.
हम्म.
ऍक्च्युली थोडा मोठा वाटतोय असं मम्मीचं म्हणणं आहे, पण परफेक्ट आहे माझं म्हणणं तर असंच आहे. तुम्ही कमेंट करून सांगा की चष्मा कसा वाटतोय. बारीक बिरीक डोळे करू नको तू, मोठे डोळे करू नको. हा,
तू मला फसवलं, मोठा चष्मा घेऊन ठेवलाय.
मी नाही फसवलं. आता तुम्ही मला सांगा की हा चष्म्याची ट्रेंड आहे का नाही? ही ट्रेंड चालू आहे, तुला तेच बोलतोय मी, स्टाईल आहे.
एवढी मोठी फ्रेम.
अगं स्टाईल आहे, एवढी मोठी कुठे आहे ती फ्रेम? उलट बरोबर आहे. तुम्हीच कमेंट करून सांगा की बाबा फ्रेम खूप मोठी झाली आहे का बरोबर आहे. तुला बारका पण देऊन घालतो बाबा, एवढं कशाला लोड घेते, बारका पण घेऊ. हो का, पावभाजी कशी खायला लागली. मला बोलती का खा नंतर व्हिडिओ बनव.
मी तुला बोलले का व्हिडिओ स्टार्ट कर?
तू नाही बोलली पण मी केलो ना चालू.
मग
थांबायचं असतं ना पोरासाठी.
हो हो, भूक लागली मला.
लगेच घास बीस उचलून चालू बी केलं. मला नाही का लागली? तर सांगा, खातो मी आता.
बरं चल खा.
आता मी खाऊन घेतो, तुम्ही सांगा.
आता आम्ही पावभाजी खातोय, सगळ्यांनी पावभाजी खायला या.
हा,
आणि चष्मा नाही.
चष्मा कसा वाटतोय ते सांगा. चष्मा कसा वाटतोय ते सांगा. तर ही ग्लास ही ग्लास आहे ना, मागच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला सांगितलं ना, ही ग्लास आहे ती. फिर ना इथे पुढे आहे ना थोडं, ही वाली ग्लास आहे अशी.
काय करू
तर ह्याला ते प्रॉपर इथून नाही का असं गोल येतं, तो प्रकार नाहीये. अख्खी प्लेन ग्लास आहे, ह्याला काहीतरी म्हणतात ते, आम्ही आज पण नाही विसरलो त्याला विचारायचं नाही का काय काहीतरी आहे.
ते हे
जाऊन दे, नको ते शब्दाची वाट नको लावू.
हम्म हम्म
तर आमच्या इकडची अजून दिवाळी पण संपलेली नाही. फटाकड्यांचा आवाज तुम्ही ऐकतच असाल, बघत असाल, दिसणार कसं काय आवाज येणार, काय लॉजिक लावती मम्मी.
बघत असाल. हम्म <laughs> सॉरी, ऐकत असाल.
तर जाऊन द्या, आता मी खाऊन घेतो मस्त मस्त पावभाजी आहे.
हम्म खूप भूक लागली ऍक्च्युली आम्हाला.
नाही भूक तर लागली आणि पावभाजी बघून तोंडाला तर एवढं पाणी सुटलंय.
तर तसं ना आर्यन दादाला पावभाजी म्हणजे खूप आवडते आणि आज स्पेशली आर्यन दादासाठीच पावभाजी केली होती. हे मध्ये मध्ये फटाके वाजतात खूप जोर जोर, कारण आता उद्या आहे देवदिवाळी, त्रिपुरी पौर्णिमा.
देवदिवाळी
हो, उद्या देवदिवाळी आहे, त्रिपुरी पौर्णिमा आहे. त्यामुळे मी आजच ऍडव्हान्स मध्ये सर्वांना देवदिवाळीच्या म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि उद्या जर कोणी पुण्यात राहत असेल तर प्लीज उद्या सगळ्यांनी पर्वतीला सकाळी सकाळी जा, कारण की उद्याचा एकच दिवस आपल्या पर्वतीला कार्तिक स्वामी जे कार्तिक स्वामी आहेत त्यांचं जे मंदिर आहे ते एकच दिवस उद्या उघडं असतं. त्यामुळे जमत असेल तर नक्कीच पर्वतीला जा आणि कार्तिक स्वामीचे दर्शन घ्या. तर चला हा ब्लॉग आता इथेच एंड करते, भेटू पुढच्या ब्लॉग.
तुम्ही पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू, पण तुम्ही चष्मा कमेंट करून सांगा कसा वाटतो.
गप भेटू आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. चष्म्याचं विसरू नका काय.
हम्म.